आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. दहिवडी नगरपंचायत दहिवडीच्या अमृत दोन केंद्र शासन पुरस्कृत पाणी पुरवठा योजनेचे भूमिपूजन राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पार पडले. आमदार जयकुमार गोरे यांच्या वतीने हे भूमिपूजन होणार होते. त्यापूर्वीच राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी हे भूमिपूजन केले. प्रभाकर देशमुख यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दहिवडी सर्व नगरसेवक, सहकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, नगरपंचायत पाणी पुरवठा सभापती राजेंद्र साळुंके, उपनगराध्यक्ष दहिवडी यांच्या हस्ते भूमिपूजन पार पडले. त्यावेळी अध्यक्ष बाळासाहेब सावंत, नगरसेवक सुरेंद्र मोरे, महेश जाधव, सुनील बापू पोळ, अजित पवार, दत्तात्रय जाधव, सोनू गुंडगे, महेश जाधव, प्रकाश जाधव, लालासो ढवाण, शंकर इंगळे, बाळू पवार तसेच सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सन्माननीय अ, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अ, आणि या तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते सन्माननीय प्रभाकरजी देशमुख साहेब यांच्या विनंतीला मान देऊन जयंत पाटील साहेब आणि पवार साहेबांनी अ, वरकुटे मलवडी इथं झालेल्या अ, <clears throat> शेतकरी मेळाव्यामध्ये जाहीर केलं होतं की म- म्हसवड आणि दहिवडीला वडूज वडूज आणि दहिवडीच्या या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचं काम पूर्ण करायचं. आणि आत्ता जी आजच्या ह्या चोवीस तारखेला आपण बघतोय, सन्माननीय प्रभाकर देशमुख साहेब अ, यांच्या अ, अध्यक्षतेखाली आणि दहिवडी नगरपंचायतचे सर्व नगरसेवक, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य आणि दहिवडी अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व सदस्य यांच्या माध्यमातून आंधळीच्या आंधळीच्या हेतून जी ही पन्नास कोटी रुपयाची योजना अ, हर घर जलची योजना जी आहे ती दहिवडीच्या सगळ्या ग्रामस्थांच्यासाठी, म्हणजे दहिवडीची जी लोकसंख्या आहे पंचवीस हजार लोकवस्तीच्या या अ, पिण्याच्या पाण्याच्या योजनेचा या ठिकाणी उद्घाटन करून, पूजा करून अ, या ठिकाणी सकाळी साडेनऊ पावणे दहाच्या सुमारास हा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. आणि ह्या विहिरीचं काम चालू आहे. अ, येणाऱ्या सहा सात महिन्यामध्ये हे सबंध काम त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. आणि सन्माननीय प्रभाकर देशमुख साहेब यांनी ज्यावेळेस हे सगळे नगरसेवक निवडून आले त्यावेळेस शब्द दिला होता की अ, सगळ्या लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय अ, तातडीनं केली जाईल आणि तो शब्द पाळण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दहिवडीतले सगळे अ, सन्माननीय देशमुख साहेबांचे अ, कार्यकर्ते यांनी तो खरा करून दाखवला आणि येणाऱ्या सहा सात महिन्यामध्ये ही पूर्ण योजना कार्यान्वित होते.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.